सर्वांना माझा नमस्कार, सर्वांना जय गजानन. आज आपण बघणार आहोत गजानन विजय ग्रंथाचे एकवीस अध्यायाचे पारायण. आजपासून प्रत्येक दिवशी एक अध्याय याप्रमाणे एकवीस दिवस एकवीस अध्यायाचे पारायण आपण करणार आहोत. तरी सर्वांनी व्हिडिओला कंटिन्यू राहा. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग विजय ग्रंथाचे पारायण सुरू करूया. पूर्ण अध्यायाचा एकच व्हिडिओ घ्यायचा म्हटल्यास कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ होईल, तो खूप मोठा होईल. त्यामुळे आपण दोन भागात व्हिडिओ बनवणार आहोत. तरी सर्वांनी भाग व वन आणि भाग टू, भाग पहिला आणि भाग दुसरा दोन्ही भाग आवर्जून पहा. दोन्ही भागात मिळून आपण पूर्ण पहिला अध्याय हा घेतलेला आहे. तरी सर्वांनी दोन्ही भाग अवश्य पाहावे ही विनंती. सर्वांना जय गजानन. हा आहे श्री गजानन महाराजांचा विजय ग्रंथ. श्री गजानन महाराज की जय. अध्याय पहिला प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जय जी उदार कीर्ती, जय जय जी प्रताप ज्योती, जय जय जी हे गणपती गौरी गौरीपुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करिता आले जन, मोठा मोठाले विद्वान साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती विघ्नयोगी भस्म होती. कापुराचा पाड किती अग्नी पुढे दयागणा, म्हणून आदरे वंदना करीतसे मी तुझ्या चरणा. सुरस करवी पद्यरचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती नाही काव्य उपयुक्ती, तरी तू वास केल्या चित्ती कार्य माझे होईल हे. आता आदिमाया सरस्वती जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती ब्रह्मकुमारी शारदा, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी पांगळाही चढेगिरी, मुखासवे माझारी वाग्देई व्याख्यान अक्कलीत. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा आणि भला, साह्यदास गणुला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा पांडुरंगा पंढरीशा, सच्चिदानंद रमेशा पाही माम दीनबंधो. तू सर्व साक्षी जगद्धार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जग जन आणि जनार्दन तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण तूच की रे माय बापा. ऐसा तुझा अगाध महिमा जो न कळे निगमागमा, ते ते काय पुरुषोत्तमा. या गणूचा पाडसे. रामकृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली, गोपतेही बनले बली. यमुना तिरी गोकुळात तुझी कृपा व्हाया जाण नाही धनाचे प्रयोजन. चरणी होता अनन्य तू त्या ते साह्य करीसी. ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावरा. म्हणून आलो तुझ्या द्वारा आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया साह्य करी पंढरीराया. माझ्या चित्ती बसवूनिया ग्रंथ कळसा नेईहा. हे भव भवांतक भवानी वरा नीलकंठा गंगाधरा ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा वरद पाणी ठेवा श्री. तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर. लोखंडासी भांगार परीस करी ठेवी तसे तुझी कृपा ह्याच परीस. लोखंड मी गणुदास साह्य करी लेकरास परते मजला लोटू नको. तुला अवघेच आहे तुझ्या ठाई लेकरासाठी धाव घेई ग्रंथ सुगम वधवावया. माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता तिच्या पदी ठेवितो माथा मंगलवाया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी हे अर्पिणे अंबे मृडानी ठेवी तुझा वरद पाणी दासगणूच्या शिरावर. आता वंदन दत्तात्रया पाव वेगी मसी सदया गजानन चरित्र गाया प्रसादास स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीश्वर वसिष्ठ गौतम पाराशर ज्ञाननभी जो दिनकर त्या शंकराचार्या नमनसो. आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वथा. दासगणूच्या धरुण हाता ग्रंथ करावा लेखन. गैनी निवृत्ती ज्ञानेश्वर श्री तुकाराम.